राम राम भावानो बहिणीनो, तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. <clears throat> तर भावांनो बहिणीनो, आज दिवसभर गायांकडेच होतो. गाया बिया चारून आलो मस्त. कसं काय आपली गाया? 1 2 3 4 5 खाली बसलेली तिकडे एक खिलार, तिचं नाव शेंबडी आहे, ती खाली बसलेली आहे. हां, तर गाया बिया चारून आलो आत्ताच. कांदा आहे बरं का आपल्याकडं. हा, लोक म्हणतात ना कांद्याना वांदा होईन, कसा होईन. हा, कांदा आहे आपल्याकडं, पण पण भाव काय वाढाना. हा, भाव वाढाना कांद्याची. दादाच काय चालू आहे काय नाही? दादा मस्त खुर्चीवर आडी बिडी टाकून बसलेले आहेत. हा, राम राम म्हणा ना आपल्या मित्रांनो.
राम राम.
<laughs>
बरे खुश आहेत ना?
हा, काय म्हणते?
खुशाल आहे ना?
हा, दादा म्हणते तुम्ही सगळे खुशाल आहे का? हा <laughs> हा, दादा तुमचं वय किती आहे आता?
75.
75 नाही, 80 असन. 80 असन, 80.
मला काय वर चढून पुढं शिखर गाठायचं काय?
हा का?
हा.
पण 80 असन माझा असा अंदाज आहे तुमचं.
75.
75च आहे का?
शाळेत
शाळेचं कुठे दाखला तुमच्याकडं आहे का?
काही नाही. हा.
हा का? तर आम्ही ना उद्या जाणार फिरायला तिकडं आपले ते सोनूचे मम्मी पप्पा,
द्या ना. कोण कोण जाणार आहे?
तीन मी, नानी आणि मी, आम्ही उद्या येणार आहे. उद्या म्हणजे अजून काय फिक्स नाही बरं का. माझं अंग कणकण करू राहिलं, तिचं बी अंग दुखू राहिलं, थंडीन ताप येऊ राहिला. पण मग त्यांनी त्यांचं सकाळी आहे का, आज सकाळीच फोन आला होता 6:30 वाजताच. ते म्हणे या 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 म्हणत होते. मग काय करावं तेच डोकं चालू.
पाण्या पावसाचं पहा.
काही नाही, आता काय मोटरसायकलवर जाऊ नाही तर STनं जाऊ डायरेक्ट मग. आहे की नाही?
पाण्या पावसाचं पहा.
हां, तेवढंच पाण्या पावसाचं तेवढंच टेन्शन आहे. हां, ठीक आहे. तर भावांनो बहिणीनो, असं चालू आहे संध्याकाळच्या टायमाला शेतकऱ्याचं. आता गुरु गेला आहे क्रिकेट खेळायला. <clears throat> आता कधी येईन तो, मग गायाचं दूध काढायचं. हां, दूध काढायला मशीनच आहे म्हणा. मग दूध बीध काढायचं झालं का मग काही टेन्शन नाही. मग खाना खाएंगे न मग झोपेंगे न काय करेंगे मग. हां, आज आमच्या गावचा होता बाजार. बाजार होता म्हणून मग नानीचं काय चालू आहे हम्म? आधी अक्काचं काय चालू आहे ते सांग पा. अक्का काय करू राहिली?
अरे ताक करू राहिले.
ताक करू राहिली का दह्याचं हे करू राहिली?
लोणी काढू राहिले, लोणी.
लोणी काढू राहिली.
हा.
लोणी कोणतं हे प्रवरानगरचं लोणी? हा?
घरचंच आहे भाऊ.
हा का?
हा.
लोणीचं चालू आहे काम. मग म्हणजे तूप करू राहिली बुवा.
हा.
हा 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 हा, बरंच होईन. किती होईन तूप?
होईल एखादा किलो.
अबा गावरान तूप.
एखादा किलो होईल.
कोणाला जर गावरान तूप घ्यायचं असलं ना तर सांगा बरं का. हा हा, काय भाव आहे का?
आता मला काय सांगता येईल बाबा.
मला काय सांगता येईन, मला फक्त तूप करता येते. मग ती याच्यापेक्षा खऱ्या का
हा कोणतं?
हे मिक्सर पेक्षा ती हाताना करायची, रवीना करायची ते.
रवीना करीत होतो आधी, पहिले असं होतं. पहिलं रवीना करीत होते ना.
हा
आता काय काय?
हा, ते पण.
आता काय बटन दाबलं का झालं.
हा, बंद कर ना ते आवाज, माय आपल्या याच्यात आवाज येतोय ते. तर अक्काचं चालू आहे तूप करायचं काम. आणि इथं पहा फ्रीजवर काय आहे पहा बरं. हे आहेत गावरान केळी. हा आहे की नाही? हे आबा गावरान शेतकरी म्हणजे गावरान म्हणजे खाणार गावणार, गावणार नाही काय रे?
अहो खाणं गावठी राहतं आपलं.
हा, गावठी नाना खायंगे गावठी.
हा.
तुझं काय चालू आहे?
भाजी निवडून राहिली मेथीची.
बाजार करून आणला तर मग नानी करू राहिली भाजी. भाजीपालाचं चालू आहे काम, आहे की नाही?
अहो मग बरोबर आहे ना, मग ते खराब होऊन जातं ना. आता तुम्हाला कोरडी भाजी खायची मेथीची.
हा, मेथीची भाजी काय भाव आहे रे?
30च्या दोन, 50च्या दोन, काही काही चांगल्या होत्या त्या 50च्या दोन होत्या.
अयो, मग तो तीच आणले काय <laughs> सापडून सापडून?
30च्या दोन आणलेल्या.
हा, लय बार काही ना बाजार आहे भाऊ तू आता.
हा मग आता काय करता? अहो मग आता असंच राहतं.
हा.
परपंच जर केला ना तर मुसावा पण ठोसर आणि केला तर सुईच्या टोकापेक्षा बारीक.
हम्म. हा हा,
मग आपलं आहे बरं आहे चाललंय. काहीतरी एवढंच आहे का त्या 50च्या दोन होत्या, त्या थोड्या मोठ्या मोठ्या होत्या आणि या 30च्या दोन आहे तर त्या थोड्या छोट्या छोट्या छोट्या.
असं आहे का?
हां.
तर आपण उद्या कुठं जाणार आहे ते सांग ना त्यांना.
आम्ही उद्या जाणार आहे भोकरदनला.
भोकरदन.
हां का?
आम्ही राहतो अहिल्यानगर जिल्ह्यात, आम्ही जाणार आहे जालना जिल्ह्यात.
सो हां. हां.
भोकरदनला.
सोनूची मम्मीकडे जाणार आहे आम्ही. सोनूची मम्मी पप्पा तुम्ही बघत असतील बघा व्हिडिओ त्यांचे.
हा, त्यांच्याकडे जा.
त्यांच्याकडे जायचं आहे आम्हाला उद्या.
हा, मस्तपैकी आम्ही उद्या जाणार आहे तिथं.
हम्म. जाणार आहे. हम्म.
अक्का काहून बसली लगेच?
कळ लागली पायाला.
हा का?
बसले मग आता.
हा.
आपल्याला जायचंय आता. त्यांना बाळ झालं तेव्हापासून चालू आहे आमचं जायचं भावा बहिणीनं.
मग गेली का नाही आतापर्यंत?
आता शेतीचे काम कसे राहते, शेतकऱ्याच कसं राहतो लय.
तुला कोणत्या शेतीची काम आहे? तुम्हाला कुठं वावर आहे?
नाही का?
कुठं वावर आहे तुम्हाला?
अगो यो.
<laughs> हा, तू आवाज असा काय येऊ राहिला?
अहो थोडीशी कणकण आहे ना अंगात म्हणून.
मग उद्याचं कसं
उद्याच कसं काय माहिती आता कसं होईन तेव्हा खरं होईल उद्याचं कसं तर आता काय.
आहे ना? तर आम्ही जरी उद्या आलो तर आमचा रूट असा असणार आहे, इथून गंगापूर, गंगापूरवरून लासूर स्टेशन, लासूर स्टेशनवरून खुलताबाद, भद्रा मारुती, आणि तिथून वेरूळ, वेरूळवरून फुलंब्री आणि फुलंब्रीवरून त्यांचं घर.
हं, हं, हं. हा का?
हा आहे की नाही? आम्ही असा आमचा रूट आहे उद्याचा, अजून फिक्स नाही आहे, पण आमची लई इच्छा आहे जायची. हां, मी या बा सगळीच केस काळे बिळे करून ये मी एकदम टकटकमध्ये, पण आमचे दोघांचं सर्दी अंग कणकण असं भरलेलं आहे अंगात भरपूर.
हे वातावरण चेंज झालं का का दुखणी येत्याच असं आहे ते.
हा, म्हणून मग हे का आम्ही थोडं थकलेवानी झालेलं आहे आम्हाला. पण आता पाहू काय भानगड होती आणि काय नाही, आहे की नाही?
सकाळी
हा, सकाळी तर
लवकर निघणार आहे, जर निघलो तर लवकर निघू.
लवकर निघणार आहे, म्हणजे आम्ही 12-1 वाजेपर्यंत तिथं पोहोचलो पाहिजे ना, अशा हिशोबात आम्ही उद्या जाणार आहे.
हा, लवकर गेलो का म्हणजे मग.
हा, त्यांचे आज सकाळीच फोन आला होता ना, काय म्हणत होते?
असं आहे का? निघले की नाही म्हणे.
हा, त्यांना कारण मी म्हणलो होतो का आम्ही सोमवार मंगळवार येणार आहे, म्हणून मग ते म्हणे निघाले का नाही, म्हणलं 6, 6:30लाच फोन आला होता.
हा, 6 वाजताच का आजभर 6च्या आजभरच. तेव्हा बघा आम्ही गायांचेच काम आवरीत होता.
हा, तू नाकात मरणाचा झाला शेंबूड तो.
नाही ना हो. अहो आवाज चेंज झालेला आहे.
आवाज आवाज
हा
त्याला सर जात नसन सर्दी तर घेऊन बघा अर्धी.
हा हा का?
हा, कोटर आणू का आपल्या दोघं एक?
आणा ना, आणा ना, आणा
हम्म?
तेवढंच राहिलं
आणा.
<laughs> हा हा का?
आता, तेवढंच राहिलं.
अक्काला देऊ थोडी, आपण तिघा जण घेऊ थोडी.
<laughs>
हा, आपण तिघा जण घेऊ थोडी थोडी, चालेल का?
तर भावांनो बहीण, हा, तर भावांनो बहिणींनो, आमचा हा संध्याकाळचा ब्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.